अक्षय शिंदेचा एन्काउंटर कोणाच्या आदेशाने झाला? काँग्रेस नेत्याला वेगळी शंका. राज्याला हादरवून सोडणाऱ्या बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपींचा एन्काउंटर आता संशयाच्या फेऱ्यात आला आहे. या एन्काउंटरला पोलीस जबाबदार असल्याचा अहवाल एका तपास पथकाने दिला आहे. त्यानंतर आता काँग्रेस नेते नाना पटोले यांनी वेगळी शंका उपस्थित केली आहे. आपले पाप लपवण्यासाठी सरकारने एका निरपराध व्यक्तीची हत्या केली आहे. हे कोणाच्या आदेशाने झालं या सगळ्या गोष्टीला गृह विभाग जबाबदार असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला आहे. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर राज्य सरकारने मोठी बॅनरबाजी केली होती. पीडितेला न्याय मिळवून दिल्याचं सत्ताधारी सांगत होते, परंतु हा एन्काउंटर संशयाच्या फेऱ्यात अडकला आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी यावर शंका उपस्थित केली. न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की हे फेक एन्काउंटर आहे. यातील अधिकारी आणि त्यांना आदेश देणाऱ्यांची तपासणी व्हावी अशी मागणी काँग्रेसने केली आहे.
आणि त्यांच्या पाल्यानी ज्यावेळेस आवाज उचलला त्यावेळेस अक्षय शिंदेला त्या ठिकाणी विलन करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेला होता. आणि मूळ जे आरोपी होते, ज्या ती, ती शाळा आर एस एसची आहे, भाजपची आहे, त्या शाळेतल्या लोकांनी केलेला हे पाप हे लपवण्यासाठी अक्षय शिंदेचं फेक एन्काउंटर केलं गेलेलं होतं, हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. आणि माननीय हायकोर्टाने त्या पद्धतीचा आदेश सरकारला दिलेले आहेत की याचे सगळे डिटेल आम्हाला तुम्ही दिले पाहिजे.
अक्षय शिंदेने बलात्कारच केला नाही असा जितेंद्र आव्हाडांचा दावा.
मी त्याच्यावर जात नाही.
आरोप होता आणि त्याच्यानंतर सुरेश धस कालच्या मुंबईतल्या मोर्चात आलेले नाही या सगळ्या प्रकरणामुळे.
नाही, मुद्दा तो आहे की त्यांनी बलात्कार केला की नाही केला हा नंतरचा भाग आहे. आता तो काही आता त्या पद्धतीची माहिती माझ्याकडे नाही. पण माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलं की जे बंदूक त्यांना अक्षय शिंदेला मारण्यात त्याच्यातून मारलं गेलं होतं ते त्यांनी स्वतःचाच आत्महत्या केली गेली होती. संजय शिंदे नावाच्या पोलीस इन्स्पेक्टरकडून ती बंदूक हिसकावली गेली होती आणि त्यांनी स्वतःची आत्महत्या केली होती. अशा पद्धतीचं त्यावेळेस पोलिसांनी त्या रेकॉर्डला आणलेलं होतं. आणि म्हणून त्या प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयाने हे सांगितलेलं आहे की ते जे त्याच्यावर फिंगरवर जे फिंगरप्रिंट आले ते अक्षय शिंदेचे नाही आणि त्याच्यातून हा सगळा उलगडा झाला. आणि हे सगळं पाप लपवण्यासाठी सरकारने मुद्दामून एका निरपराध व्यक्तीचा हत्या केलेली आहे. त्यामुळे गृह विभाग याला जबाबदार आहे. कोणाच्या आदेशाने हे सगळं झालेलं होतं? जे एन्काउंटर करणारे, फेक एन्काउंटर करणारे लोक अधिकारी होते की त्याला वरिष्ठ लोकांकडून जे आदेश आलेले होते, या सगळ्याची तपासणी व्हावी ही मागणी आमच्याकडून आम्ही आम्ही करतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.